नमस्कार, मी वैद्य उमेश धायबर. काल आपण बाह्य अभ्यंग पाहिलं. आज अभ्यंगाचा एक मूर्ध तेल नावाचा एक प्रकार जो आहे शिरोअभ्यंगाच्या संदर्भात आपण बोलूयात. तर मूर्ध तेल यामध्ये चार गोष्टी येत असतात. तर शिरस्थानात जो अभ्यंग केला जातो त्या संदर्भात या चार गोष्टींचा समावेश आहे. त्यापैकी प्रथम येतं तो शिरो अभ्यंग, नंतर असतो तो शिरोपिचू, तिसरा येतो तो शिरोपरिषेक किंवा शिरोधारा आणि चौथा जो असतो तो त्याला बोलतात शिरोबस्ती. तर हे चारही प्रकार शिरस्थानात तेल लावणे किंवा तेलाची धारा सोडणे या गोष्टी असतात. तर या चारही प्रकारामध्ये मस्तिष्क मेंदूचे पोषण होते, त्याचे स्नेहन होते. तसेच शिरोभूमी, केशभूमी याच्यात जर स्फुटन होत असेल, त्यात जर अरुणशिका किंवा फोड येत असतील किंवा केस गळत असतील, पालित्य असेल, केस पांढरे होत असतील, तर या सर्व गोष्टींमध्ये हे चतुर्विध प्रकारच्या ज्या स्नेहन कर्म जे सांगितले आहेत, मूर्ध तेल धारण करण्याच्या ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्या आपण करू शकतो. तर एक एक आपण पाहूयात. तर त्यात पहिल्यांदा येतो शिरो अभ्यंग. तर शिरो अभ्यंग शिरस्थानात मसाज करणे किंवा मालिश करणे, विशिष्ट स्ट्रोक देऊन मालिश करणे हा शिरोअभ्यंगाचा प्रकार आहे. तर शिरोअभ्यंगामुळं केशभूमी स्निग्ध होते, केश स्निग्ध होतात, केश स्फुटन होत असतील किंवा केश तुटत असतील, केश गळत असतील, तर या कंडिशनमध्ये शिरोअभ्यंग अतिशय उपयुक्त ठरतो. तसेच शिरोअभ्यंगामुळे अरुणशिका म्हणजे कोंडा होणे किंवा फोड येणे डोक्यामध्ये, स्काल्फवरती फोड येणे या गोष्टीमध्ये सुद्धा शिरोअभ्यंग अतिशय उपयुक्त असतो. शिरोअभ्यंगाने मन शांत होतं, इंद्रिये प्रसन्न राहतात, झोप शांत येते. यानंतरचा जो प्रकार आहे तर त्यास बोलतात शिरोपिचू. तो शिरोपिचू म्हणजे काय, तर एक पिचू कॉटन गॉज घेतला जातो, त्या कॉटन गॉजला आपण तेल लावलं जातं. तेल यामध्ये आपण जटामांसी तेल वापरू शकतो, ब्राह्मी घृत वापरू शकतो, ब्राह्मी तेल वापरू शकतो, बला तेल वापरू शकतो, चंदनबला लाक्षादी तेल वापरू शकतो. तर ह्या तेलामध्ये तो पिचू कोष्ण तेल करून त्याच्यात पिचू डीप करतो, नंतर थोडासा स्क्वीज करून तो आपल्या ब्रह्मरंध्रावरती हा ठेवत असतो. हा सकाळी किंवा संध्याकाळी आपण उपचार करत असतो आणि हा पिचू ठेवून नंतर त्यास बांधून 2 ते 3 तास आपण शिरोपिचू तसाच ठेवतो. यामुळं काय होतं तर त्या तेलाचा उपयोग मस्तिष्कामध्ये शांती निर्माण होण्यास होते, मन शांत होतं, निद्रा शांत लागते, केशभूमी पण स्निग्ध होते, चेहरा प्रसन्न होतो, इंद्रिय निर्मल होतात आणि उत्साह वाढतो. हा शिरोपिचू प्रकार अनिद्रा असलेल्या पेशंटमध्ये खूप कारगर सिद्ध होतो. तसेच सेरेब्रल पाल्सी, म्हणजे बालकांमध्ये जर लहानपणी बालक रडलं नसेल किंवा काही आजारांमुळे त्याला ऑक्सिजन कमतरता झाली असेल तर अशा वेळेस मेंदूची पोषण होत नाही आणि ब्रेनचं पोषण न झाल्यामुळे, ऑक्सिजन न मिळाल्यामुळे मेंदूची वाढ होत नाही आणि पर्यायी बालकाचा विकास कमी होतो, वृद्धी आणि विकास दोन्हीमध्ये कमतरता भासते. तर अशा कंडिशनमध्ये सेरेब्रल पाल्सीच्या पेशंटमध्ये आपण शिरोपिचू ठेवला असता त्याचा खूप चांगला फायदा दिसतो. तसेच ADHD म्हणजे अटेन्शन डेफिसिट हायपर ॲक्टिव्ह जे मुलं असतात, शांत एका ठिकाणी बसत नाहीत, अशा पेशंटलासुद्धा, अशा बालकांनासुद्धा शिरोपिचूचा खूप फायदा झालेला दिसतो. यामध्ये जटामांसी तेल किंवा ब्राह्मी तेलाचा शिरोपिचू जर आपण ठेवला तर अशा बालकांमध्ये जे अटेन्शन डेफिसिट हायपर ॲक्टिव्ह जे मुलं असतात अशा मुलांमध्ये सुधारणा झालेली आपल्याला दिसते. नंतरचा पार्ट आपण पाहूयात शिरोधारा. तर ते शिरोधाराचा मशीन आपण पाहणार आहोत, त्याची इन डिटेल्स गोष्टी आपण पाहणार आहोत. तर शिरोधारा याच्यामध्ये काय, तर एक ट्रॅडिशनल वे आणि दोन्ही वेने आपण ह्या गोष्टी पाहणार आहोत की ट्रॅडिशनल वेने शिरोधारा आपण कशी करतो आणि आजकालच्या आधुनिक युगात ऑटोमॅटिक शिरोधारा मशीन जे आपल्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहे तर त्याद्वारे शिरोधारा कशी केली जाते तेही आपण पुढे पाहणार आहोत. तर हे शिरोधारामध्ये एक विशिष्ट उंचावरून, एक 4 अंगुल उंचावरून आपण शिरप्रदेशी एक धार सोडत असतो तेलाची, संतत धार असते आणि ही संतत धार एका ठिकाणी न ठेवता ऑसिलेट मुवमेंटमध्ये आपण ती धार एक विशिष्ट लयीमध्ये, विशिष्ट प्रमाणामध्ये पाडत असतो. या गोष्टीचा फायदा असा होतो की त्या रुग्णाचं मन शांत व्हायला मदत होते. अशा रुग्णाला जर हायपर ॲक्टिव्ह असेल किंवा अनिद्रा जास्त असेल, अनिद्रेचा त्रास असेल, राग जास्त येत असेल, चिडचिड जास्त होत असेल, झोप शांत लागत नसेल, अशा वेळेस याचा खूप चांगला फायदा होतो. अर्धेताचा पेशंट असेल, पॅरालिसिसचा पेशंट असेल किंवा मनोविकार असतील किंवा शिरस्थानात काही आघातजन्य व्याधी उत्पन्न होत असतील तर अशा ठिकाणी या शिरोधाराचा अतिशय उपयोग आपल्याला झालेला दिसतो. यामुळे मेंदूची जी पॅरासिम्पॅथेटिक स्टिम्युलेशन चांगलं मिळतं, त्याच्यामुळं रुग्णाला हॅप्पी हार्मोन्स सिक्रेट व्हायला मदत होते, झोप शांत लागते आणि बाकीच्या सर्व क्रिया त्याच्या सुधारल्यामुळे उत्साह वाढतो आणि व्याधीतून तो लवकरात लवकर मुक्त होतो. पॅरालिसिस पेशंटमध्ये हा शिरोधारा आणि शिरोबस्ती ह्या दोन गोष्टींचा अतिशय चांगला उपयोग होताना आपल्याला दिसतो. यानंतर आपण पाहूयात शिरोबस्ती. तर शिरोबस्ती हा एक चौथा प्रकार आहे. यामध्ये उत्तरोत्तर वृद्धी सांगितली, म्हणजे शिरोअभ्यंगापेक्षा शिरोपिचू, शिरोपिचूपेक्षा शिरोधारा आणि शिरोधारापेक्षा शिरोबस्ती अतिशय गुणकारी सांगितली आहे. शिरोबस्तीमध्ये एक चामड्याची पिशवी किंवा चामड्याचं एक कोटिंग असलेलं एक बस्ती आपण यूज करतो. ती डोक्याभोवती गोल लावून त्याच्या आत उडदाच्या कणकीने ते लिप्त केलं जातं आणि वरनं बांधलं जातं, जेणेकरून केशभूमीवरती आपण जे तेल पोर करणार आहोत, सोडणार आहोत, तर ते धारण होईल आणि ते खाली येणार नाही. तर ते शिरोबस्ती आपण विशिष्ट स्थानात विशिष्ट उंचीवरती तेल आपण सोडतो आणि शिरोभूमी पूर्णपणे तेल लिप्त होईल असं पाहतो. आणि हा प्रोसेस आपण 20 ते 25 मिनिट, 30 मिनिट रुग्णांच्या व्याधीनुसार आणि बलानुसार ठेवत असतो. आणि सम्यक स्निग्धतेची लक्षणे झाल्यास ते शिरोबस्ती आपण काढून घेत असतो. शिरोबस्तीचा उपयोग हा मेंदूच्या विकारांमध्ये, ब्रेनच्या विकारांमध्ये, पार्किन्सन डिसीज, पॅरालिसिस, अर्दित, इन्सोमनिया ह्या विविध व्याधींमध्ये, मनोविकारांमध्ये आपल्याला शिरोबस्तीचा अतिशय उपयोग झालेला दिसतो. तर अशा पद्धतीने हे मूर्धू तेल, हे चतुर्विध मूर्धू तेल मी आता वर्णन केलेले आहे. तर याचे रुग्णांना अतिशय चांगले लाभ आपल्याला पाहायला मिळतात. तर चला तर पाहूयात शिरोधारा कशी करतात आणि शिरोधारा ट्रॅडिशनल वेनी आणि मॉडर्न वेनी आपण कशी करू शकतो हे आपण पाहूयात. तर हे आपण ट्रॅडिशनल वेने पूर्वीच्या पद्धतीने आपण हा शिरोधारा कशी देतात हे पाहूयात. हे शिरोधाराचं पात्र आहे. यात विविध पात्र असतात. यामध्ये टोटी असलेलं एक पात्र आहे. काही ठिकाणी शंकराच्या पिंडीवरती जसं परिषेक करतो तसं एक पात्र असतं आणि त्याला आतमध्ये सुती कापड किंवा सुती दोरा सोडून त्यातनं तेलाचा परिषेक केला जातो. तर हे ट्रॅडिशनल वेनी केलेलं हे पात्र आहे. याच्यामध्ये आपण तेल सोडतो आणि ह्या तोटीतून तेलाची सतत धार पडते आणि आपण ते ऑसिलेट करत असतो, असं कपाळ प्रदेशी असे ऑसिलेट करतो. हे पडलेलं तेल आपण खालनं कलेक्ट करतो.
ह्या साईडला आपण इथनं हे तेल खाली जात असतं, खालनं आपण ते रिकलेक्ट करून कलेक्ट करतो, ते कोमट करतो आणि कोमट करून पुन्हा पोर करतो. आणि हीच प्रोसेस आपल्याला वारंवार वारंवार करावं लागते. बट याच्यामध्ये काय होतं ट्रॅडिशनल वेमध्ये की हे आपल्याला वारंवार गरम करावं लागतं आणि खालनं वरती काढेपर्यंत ते थंड झालेलं असतं, पुन्हा गरम करताना आवाज येतो, स्टोवचा आवाज येतो, पुन्हा ते टाकतानाचा आवाज येतो. ह्यामुळं पेशंटला जी शांतता हवी असते ती मिळत नाही. तर हा याचा एक थोडासा ड्रॉबॅक आत्ताच्या ह्या नवीन मशीनमध्ये त्या आपण हा कमी झालेला आहे, कमी करता आलेला आहे. तर आपण पाहूयात शिरोधारा कशी घेतात. हे ते तिल तेल किंवा ब्राह्मी तेल किंवा जटामांसी तेल आपण यूज करतो. हे आहे गॉज आहेत, हे डोळ्याच्या ठिकाणी आपण लावतो. हे आहे गुलाबजल, हे गुलाबजल लावून डोळ्यावरती हा गॉज आपण ठेवतो आणि वरती ह्या कॉटन गॉजने ते बांधतो, जेणेकरून तेल चुकून डोळ्यामध्ये जाऊ नये. आणि ह्याच शिरोधारा करताना आपण कधीकधी तलधरम करत असतो, हृदस्थानी आपण आमलकीचा कल्क लावत असतो, जेणेकरून तेलाची उष्णतेमुळे हृदयास व मेंदूस अपाय होऊ नये म्हणून तलधरम करत असतो, तल धारण करत असतो आणि हृदस्थानी आमलकी चूर्ण आपण लावत असतो. तर आपण पाहूयात ही machine automatic, full automated shirodhara machine कशी काम करते. ॲटोमॅटिक शिरोधारा मशीन आहे. यात प्रथम ह्या साईडने आपण तेल आत टाकतो. इथं हीटर आहे, हीटर ऑन केला तर याचा एक टेम्परेचर सेट आपल्याला करावं लागतं. आता हे 23 टेम्परेचर दाखवते. यात हे ऑसिलेटर असतं, हे इथे ऑसिलेशनमध्ये हे अशा पद्धतीने ऑसिलेट होत असतं. हे तेल वरती येऊन इथनं ऑसिलेट होतं. हा म्युझिक सिस्टीम यांची आहे. या म्युझिक सिस्टीम आपल्याला ब्लूटूथला कनेक्ट करू शकतो, USBला कनेक्ट करू शकतो. तर ते तेल होता मी सांगतो,
याच्यात होता सर.
याच्यात होतायचं. हे तेल आपल्याला मशीनमध्ये आधी टाकायचं आहे. चालू केलं आहे. तर हे तेल आपण इथनं पोर करतो. या मशीनची खासियत म्हणजे आपल्याला 1 लिटर तेल न वापरता आपण 600 ml तेलामध्ये सुद्धा ही शिरोधारा चांगल्या पद्धतीने होऊ शकते. असं वरनं सोडलेलं तेल हे खाली जाऊन ह्या चेंबरमध्ये जातं.
पण ही वायर इथनं तेल येतं, पण शिरोधारावर शिरा प्रदेशी आपण जे तेल टाकतो ते याच्यामधनं कलेक्ट होऊन ते पुन्हा रिसायकल होऊन ह्या चेंबरमध्ये येतं आणि पुन्हा तिथे हीट होऊन ते पुन्हा ह्या मशीनद्वारे वरती येतं. त्याच्यामुळे ही सायकल तशीच चालते. त्याच्यामुळे वेस्टेज तेलाचा कमी होतो आणि वारंवार गरम करण्यासाठी ज्या पद्धतीने आपण ते गरम करतो तर तशी करण्याची गरज पडत नाही आणि रिकलेक्ट करण्याची गरज पडत नाही. हे ॲटोमॅटिकली हेच रिसायकल होतं, गरम होतं आणि शिरस्थानावर पडतं. याच्यामध्ये आपल्याला नॉब आहे, हा नॉबनी आपण प्रेशर किंवा त्याचा धाराचा फ्लो कमी जास्त करू शकतो. हा धाराचा फ्लो कमी जास्त करू शकतो. तसेच हे जे नॉब आहे ह्या नॉबनी आपण परिषेक, अवगाह ह्या गोष्टीसुद्धा करू शकतो. ही याच्यात गन अटॅच करून आपण अवगाह करू शकतो, परिषेक करू शकतो स्थानिक. यामध्ये फक्त आपण तेलच वापरतो असं नाही, तर काढा, तक्रधारा ह्या सर्व गोष्टी या मशीनद्वारे आपल्याला करता येतात. ही सिलिकॉनची पाईप असल्यामुळं याच्यामध्ये तेल किंवा तक्र चिटकत नाही आणि जो वारंवार साफ करण्याचा त्रास आपल्याला होत नाही. हे अशा पद्धतीने आपण डोळ्यावरती गुलाबजल लावतो आणि शिरप्रदेशी आपल्याला धार सोडायची आहे. ह्या अशा पद्धतीने आपण डोळ्यावरती गुलाबजल लावतो आहे आणि शिरप्रदेशी आपल्याला तेल ह्या प्रदेशी सोडायचं आहे. आपण मशीन ऑन करतो आहे. आपल्याला पाहिजे तशी धार आपण मेंटेन करणार आहोत. करा चला. अशा पद्धतीने ते ऑसिलेट होतं आणि विशिष्ट धार ही आपल्याला पाहिजे त्या एरियामध्ये आपल्याला लावता येते आणि स्पीड पण ॲडजस्ट करता येतं, धारेचं स्पीड पण ॲडजस्ट करता येतं. खालनं हे तेल पुन्हा या चेंबरमध्ये येतं. हे या चेंबरमध्ये तेल येतं आणि ह्या वायरमधनं ते पुन्हा मशीनद्वारे शिरप्रदेशी ही धार पडत असते. हे कंटिन्युअस फ्लो आपल्याला ठेवता येतो, त्याच्यामुळं तेलाचं वेस्टेज कमी होतं आणि वारंवार गरम करण्याला आपल्या करायची गरज पडत नाही. आणि आपल्याला याचसोबत आपण शांत असं सुदिंग जर गाणं लावलं किंवा म्युझिक लावलं तर त्याचाही आपल्याला पेशंटला फायदा झालेला दिसतो. तर अशा प्रकारे शिरोधारा ही केली जाते. शिरोधारा झाल्यानंतर रुग्णास आपण शिरोअभ्यंग केला जातो. हलक्या हाताने शिरस्थानी आपण अभ्यंग करतो आणि त्यानंतर उर्वरित तेल हलक्या हाताने काढून चांगल्या पंचाने पुसून नंतर रुग्णास कोष्ण जलाने आंघोळ करायला सांगतो.